चौकशीला पुन्हा एकदा तुम्ही आलेला आहात आणि ते खरंतर गेल्या दोन अडीच वर्षापूर्वीने चौकशी सुरू केली होती आणि त्यावेळी आम्ही योग्य पद्धतीने त्या चौकशीला माहिती दिली होती त्यावेळी आमचे जबाब पण घेण्यात आले होते आणि आमच्याकडे जी उपलब्धता गेले वीस वर्षापूर्वीपासून माहिती माहिती त्याप्रमाणे जी होती ती आम्ही दिलेली आहे पत्नीने सुद्धा जनावर मालमत्ता आहे माहिती पण दिलेली आहे परंतु आज त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या मध्ये माहिती मागवली ती मध्ये माहिती आम्ही भरून आणलेली आहे आणि त्याचबरोबर वीस वर्षात जे काही विक्री व्यवहार असतो खरंतर एकोणीसशे शहाण्णवपासून मी इन्कम टॅक्स भरतोय आणि गेले तीन विधानसभेच्या चार विधानसभेच्या निवडणुका मी लढवलेल्या आहेत आणि त्यावेळीसुद्धा मी माहिती माझ्या प्रतिज्ञापत्रात दिलेली आहे त्यानंतर इन्कम टॅक्समध्ये सुद्धा सातत्याने माहिती दिलेली आहे आणि यांच्यामध्ये जर कुठली खरं तर ए सी बीची एकीकडे चौकशी होत असताना ए सी बी एखाद्या गुन्ह्याची चौकशी करू शकते परंतु इन्कम टॅक्स हे त्यातले निष्ठा नसतात आणि सुद्धा माझी दोन वर्ष दोनदा दास केलेली के आहेत आणि त्यामुळे अशा सगळ्या फाईल आम्ही त्यांना घेऊन दाखवलेल्या आहेत परंतु एखाद्याने चौकशीसाठी दबाव आणायचा किंवा त्रास द्यायचा असेल तर त्यांना आपण काय करू शकत नाही परंतु त्यांना जे जे सगळं लागेल ते ते सगळ्या मी करणार आहे आणि मी आता त्यांच्याकडे हजर होऊन त्यांना जी माहिती दिली त्याच्याविषयी वेगळी काय माहिती असेल तर ती ते सुद्धा त्यांना देणार आहे पण इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये चौकशीचा फेरा जो आहे तो थांबला होता आणि आता इलेक्शन नंतर पुन्हा एकदा ह्या चौकशीचा सिमेरा चा चालू झाला आहे नेमकं काय वाटतं याच्यामध्ये नाही खरंतर चौकशी आम्ही जी दिली आहे जी प्रॉपर्टी दिली आहे जी दिली ती खरंतर चौकशी त्यांना पुरेशी होती परंतु काय राजकीय दबाव असेल किंवा त्यांना काहीतरी वेगळी माहिती पाहिजे असेल म्हणून त्यांनी पुन्हा मागितले आहे तर त्यांना पूर्ण सहकार्य करण्याचं पहिल्यापासून धोरण ठरवलं आहे ते आम्ही करणार आहोत दबाव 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 असू शकतो नाही नाही असं काय मला कोणी कुठे या म्हणून सांगितलं नाही परंतु दबाव राजकीय दबाव असल्यामुळे चौकशी चौकशीवर असाल कारण आपण बघित असाल की एखाद्या ज्या ज्या लोकांचे चौकशी झाल्या आहेत ते ते लोक त्यांच्यात गेल्यानंतर ते चौकशा ॲटोमॅटिक बंद झाल्या आहेत गुन्हे सुद्धा बंद झालेले आहेत आणि त्यामुळे पण मी काय त्याच्या त्याच्याजबाला धीक करणार नाही मी माझी जी माहिती आहे योग्य पद्धतीने देईन आणि माझा संघर्षाचा लढा हा सुरूच राहील तुमच्यासोबतच राजन साळी यांची पण चौकशी सुरू होती राजन साळी शिवसेनेत किंवा भाजपला पाहायला तुमच्या जेव्हा चौकशी झाली तेव्हा भाजनसा तुमच्यासोबत होते आता ही लढाई मला एकट्यानेच लढायची आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या जी जी लढाई असेल ती मी लढेन कोण माझ्या आणि कोण नसेल त्यामध्ये काय मोठा फरक पडणार नाही परंतु चौकशीला योग्य पद्धतीने माहिती देण्याचं काम मी निश्चित करेन सर फॅमिली म्हणजे तुमच्या मिसेसला देखील बोलवलेला आहे त्यापूर्वी देखील चौकशी पहिल्यांदा येत नाही त्या एकदा आलेल्या आहेत त्यांनी माहिती दिली होती आता पुन्हा माहिती मागितलं तर त्यांना ती माहिती देतील त्या पण त्याच पद्धतीने खमक्या आहेत त्या पण त्या पद्धतीने चौकशीला समोरे जातील आणि योग्य पद्धतीने माहिती देतील तुम्ही म्हटलं की याबद्दल माहिती दिलेली आहे पण पुन्हा एक वेगळा फॉर्मॅट दिला त्यामध्ये माहिती तफावत आहे वेगळे प्रश्न आहे की सेम गोष्टीच आहेत नाही त्यांना आता माझ्या मते इथले अधिकारी सुद्धा बदललेले आहेत त्यामुळे त्यांना काय वेगळी माहिती पाहिजे असेल त्यामुळे त्या पद्धतीनं तर माहिती रत्नागिरी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला आताच सबस्क्राइब करा आणि शेअर करायला विसरू नका